दादर रेल्वे स्टेशन परिसरामध्ये पार्क केलेल्या दुचाकींना आग लागली होती. प्लॅटफॉर्म क्रमांक तेरा चौदा जवळील पार्किंगमध्ये ही आग लागली होती. सात ते आठ दुचाकी जळून खाक झाल्या. आगीवर अग्निशमन दलाकडून नियंत्रण मिळवलं गेलंय. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूयात.
संध्याकाळी आठ वाजताच्या सुमारास दादर रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक चौदाच्या बाजूला जे पार्किंग आहे त्या ठिकाणी आग लागल्याची घटना समोर आली होती. सध्याचे इकडचे दृश्य आपण बघू शकतो. या ठिकाणी गाड्या कशा पद्धतीने जळून खाक झालेल्या आहेत. चौदा ते पंधरा गाड्या ज्या आहेत या ठिकाणी जळून खाक झालेल्या आपण बघू शकतोय. कशा प-, किती मोठ्या पद्धतीने या ही आग होती याचा एक अंदाज जो आहे तो मिळू शकतो. व्हायरल झालेल्या व्हिडिओज या देखील आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. एक प्राथमिक अशी माहिती मिळत आहे की एक, अ, म-, एक माणूस जो आहे तो या गा-, आपली गाडी घेऊन या ठिकाणी आला होता. नंतर त्याच्या गाडीला पेट घेतला आणि त्यामुळे त्यांनी भीतीपोटी जे आहे या ठिकाणावरनं तो, अ, गाडी सोडून पळाला. पण मात्र त्याच्या गाडीला लागलेल्या आगमुळे बाकी, अ, च-, चौदा ते पंधरा गाड्यांना जे आहे गाडी या त्या देखील गाड्यांना पेट घेतला आणि कशा पद्धतीने नुकसान जे आहे आता वाहन चालकांचं, वाहन चालकांना झालेलं आहे हे देखील आपण बघू शकतोय. रेल्वे स्टेशनवर उपस्थित जे पोलीस कर्मचारी होते ते या ठिकाणी धावून आले. फायर एक्सटिंग्विशर्स जे आहेत ते या ठिकाणी घेऊन आले आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला आणि सोबतच अग्निशमन दल हे देखील या ठिकाणी आलं. अग्निशमन दलाच्या तीन गाड्या ज्या आहेत घटनास्थळी आल्या होत्या. अग्निशमन द-, दलाचे जवान जे आहेत यांनी संपूर्ण परिस्थिती जी आहे ती सध्या नियंत्रणात, आ, घेतलेली दिसून येत आहे. सोबतच मुंबई पोलीस जे आहेत पंचनामा आता करत आहेत. नेमकं ही आग कशामुळे लागली हे अजून देखील समजलेलं नाही आहे. पहिले ज्या गाडीने पेट घेतला त्या गाडीचं पेटण्याचं कारण काय होतं किंवा कशा पद्धतीने ती पेटली याचा शोध जे आहे ते आता घेणं सुरू आहे. अ, ज्या त्या साईडच्या गाड्या आहेत तिकडचं देखील बघू शकतो, सीट कव्हर्स असेल, हँडल्स असेल ते देखील जळालेले आहेत. त्यामुळे इथे नुकसान जे आहे ते आता बारा ते चौदा बाईक्स यांचं झालेलं आहे. स्टेशन लगत असलेलाच, अ, हे पार्किंग होतं आणि या ठिकाणी आग लागली एका गाडीला आणि त्यानंतर मात्र सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या जळून खाक झालेल्या या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश धोत्रे सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra news, मुंबई.